पंधरा वर्षापासून राहिले जातात.
काय? सर्वप्रथम नमस्कार. माझं नाव हृषीकेश जोशी. मी वकील व्यवसाय करतो आणि मी भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता आहे. या इकडे काल आपल्या ग्रुपवर चर्चा झाल्यानुसार पत्रकार परिषद घेण्यास कारणं आहेत, पण मी त्याच्या संदर्भामध्ये आधी काही आपल्याला विस्तृत याच्या संदर्भात माहिती देतो. हा ज्या वेळेला कार्यक्रम झाला त्यावेळेला याच्या संदर्भामध्ये जे काही उद्घाटन झालं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते, त्या संदर्भात त्यावेळेला या गोष्टीची कल्पना नव्हती, म्हणून त्यावेळेला आपण कुठल्याही प्रकारे कुठेही तक्रार केलेली नव्हती. आणि जर त्याच्या संदर्भामध्ये शासनाला याची जर कल्पना देता द्यायची होती तर ती ते काम जिल्हाधिकारी किंवा प्रशासकीय अधिकारी वरिष्ठ जे आहेत नगर परिषदेच्या वरचे, त्यांनी या संदर्भामध्ये खुलासा देण्यात आलेली आहे. त्या जागेचा वापर पूर्वी एन ओ सी नाही अशी जर कल्पना मुख्यमंत्र्यांना दिली असती तर कदाचित त्याचं ते तर ते आपलं मन खात राहील. आणि जर त्याच्या संदर्भामध्ये आपण काही बोललो नाही तर त्याचं कुठं परिषदेचं कारण इथे उद्भवलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे की मी या संदर्भामध्ये काही दिवसापूर्वी मला एका व्यक्तीने माहिती दिली, त्यावेळेला मी त्याचा फेरफार काढला आणि फेरफार स्पष्ट नमूद केलेलं आहे की हा जो सातबारा आहे, सातबारा आहे सात सर्वे नंबर सातचा हिस्सा नंबर अ एक अ, हा मी असा क्लेम करत नाही की ही जागा स्मशानभूमीची आहे किंवा स्मशानभूमीच्या नावावरती सातबारा आहे, पण या गोष्टीची व्हेरिफिकेशन नगर परिषदेने ज्या वेळेला प्रकल्प उभारला त्यावेळेला रेव्हेन्यू खात्याकडनं घेतली होती का, की मी एका गव्हर्नमेंट ऑथॉरिटीनी दुसऱ्या गव्हर्नमेंट ऑथॉरिटीच्या जागेमध्ये ज्या वेळेला प्रकल्प करायला घेतला त्यावेळेला याच्या संदर्भामध्ये जी परमिशन घ्यायला हवी होती ती घेतली गेली आहे का, ही गोष्ट व्हेरीफाय करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर या जागेच्या संदर्भामध्ये पाटबंधारे खात्याने ज्या वेळेला तुम्ही एखादा बंगला बांधायला जाता किंवा एखादं देऊळ बांधायला जाता किंवा कुठलाही प्रकल्प करायला जाता तर तो नदीलगत आहे तर त्याच्यामध्ये blue line, red line, yellow line या संदर्भात पाटबंधारे खात्याने झोन ठरवलेला असतात. आणि माझी जी माहिती आहे त्याच्यानुसार ती जागा जी आहे ती पूरग्रस्त रेषेच्या नजदीक आहे. फ्लड झोन येतो, त्या ठिकाणी पाणी भरतं, तिकडून पाणी बाहेर येतं आणि ते खाली कोतवाल नगरमध्ये जातं. तर त्याच्या संदर्भात जी दक्षता घ्यायला पाहिजे ती घेतली गेली आहे का, पाटबंधारे खात्याने एन ओ सी दिलेली आहे का, आणि त्या मुंबई उच्च न्यायालयाच्या न्याय न्यायनिर्णयानुसार कुठल्याही प्रकारचा पुतळा आपण जर उभारायला गेलो तर या पुतळ्याला परमिशन लागते. जिल्हाधिकाऱ्यांची एक पुतळ्याच्या संदर्भामध्ये समिती असते, त्याच्यामध्ये निर्देश शासनाने स्पष्ट दिलेले आहेत, तो जी आर पण मी तुम्हाला पाठवतो. तर त्या संदर्भामध्ये तो जे निर्णय घेतलेले आहेत ते त्यांनी घेतलेत का, हे एक महत्त्वाचं त्याच्या संदर्भामध्ये व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामध्ये जो निधी मंजूर झाला त्याच्यावरती जे टेक्निकल सँक्शन घेतलं आहे ते कोणाकडनं घेतलेलं आहे या गोष्टीचा खुलासा कलेक्टर साहेबांनी करणं गरजेचं आहे. याच्या संदर्भामध्ये मी कंप्लेंट पाठवलेली आहे. आणि ह्याच संदर्भामध्ये की जर ही जागा स्मशानभूमीची असेल तर त्या ठिकाणी हे गरजेचं आहे. आणि ह्या जर तिकडे दुर्घटना झाली त्या शासनाच्या अनेक जागा उपलब्ध आहेत, की उद्देशासाठी हा हा प्रकल्प तिकडे उभारला का, त्या संदर्भामध्ये जिल्हाधिकारी प्रशासन की या प्रकल्पाच्या संदर्भात कुठेतरी ऑब्जेक्शन येऊ शकतं. बोलतोय मी प्रकल्प झाली का की तुम्ही त्याच्यावरती केले आहेत आणि पत्र लिहून मी अशा पद्धतीने विनंती केलेली, तिच्या पतीला अटक करण्यात आली, पोलिसांनी त्याच्यामध्ये काही इन्व्हेस्टिगेशन केलं. ती जर महिला शिंदे गटाची कार्यकर्ता होती कार्यकर्ता होती मी फक्त पक्षासाठी नाही करणार तर काय कुठल्याही नागरिकावर संकट आलं झालेला मृत्यू याची स्टेट सी I D किंवा सी बी आयकडून इन्व्हेस्टिगेशन. त्यात महत्त्वाचं म्हणजे गेले अनेक दिवस मी गुन्हा घडून तिकडे ह्या संदर्भात आता जर तो सर्वे नंबर जो दिलेला आहे स्मशानभूमीचा त्याचा जर मॅप बघितला घालून त्याच्या संदर्भात परमिशन घेऊन या संदर्भामध्ये काही काम केलं का हे सुद्धा इन्व्हेस्टिगेशन करणं गरजेचं आहे. या जागेचा गव्हर्नमेंट सर्वे करून आणि या जा जागा मालक जे कोण आहेत ज्यांच्या ताब्यात जागा आहे त्यांची परमिशन घेऊन हे काम केलं का या संदर्भात आणि कागदपत्र पण पाठवून दिलेली आहे. आता याच्यामध्ये हा क्वेश्चन मार्क आहे की ही जागा स्मशानभूमीची आहे का कोणाची आहे. धन्यवाद.
प्रकल्प आहे ना,
हो, की जर नदीच्या एरियापासून तीस मीटर तुमची जर जागा असेल, डी सी रूलनुसार एक रूल आहे पंधरा मीटरचा रेस्ट्रिक्शन आहे, त्यामुळे नगरपालिकेला ती एन ओ सी देण्याची हिंमत पाटबंधारे विभाग करणार नाही, आला माझ्या विरोधात नाही, पण तो प्रकल्प फिजिबल आहे का, ती जागा मालक कोण आहे आणि त्यावरती पाटबंधारे खात्याने एन ओ सी मुख्याधिकारी आहेत त्यांची चौकशी करून, कारण रद्द करायला लागतो, मी सेक्शन कन्फर्म नाही सांगू शकत, पण तो ठराव तुम्हाला जर रद्द करायचा, प्रकल्पाची सुरुवात एक वर्षापूर्वी झालेली आहे.
एक वर्षापूर्वी किंवा दीड वर्षापूर्वी तुमच्या नगरपालिकेकडे इतिवृत्त असेल.
मला जर आधी मिळालं असतं तर मी त्याच्या आपले ब्रीदवाक्य आहे, ते ब्रीदवाक्य पाळणारा कार्यकर्ता आहे, अर्ज केला पाहिजे अशी माझी धारणा आहे. या संदर्भामध्ये जे इंजिनियर आहेत त्यांच्याकडे मी माहिती अधिकार टाकून ही कागदपत्र घेणार आहे आणि मग मी खूप फर्दर.
सभा होऊन गेली, त्याच्यानंतर आज सविस्तर आपण विषय घेत आहे, याची चर्चाही होऊ शकतात.
नाही, लोकसभा मला जर करायचं असतं तर मी आधीच केलं असतं, मला जर माहिती असतं या संदर्भामध्ये. मला
आणि आता विधानसभा निवडणुकीला इथले स्थानिक आमदार पुन्हा लढण्याचा आहे.
मी जरी भारतीय जनता पक्षाचा पद मी आजपर्यंत जी व्यायामशाळेचं माझ्या भारतीय जनता पक्ष विरोधी पक्षात होता त्यावेळेला मी दोन मंत्र्यांची तक्रार दाखल केली होती. आपल्याला त्या संदर्भामध्ये मी गुन्हा दाखल करावा मांडतो, ती वटवण्याची भूमिका माझी असते जरूर आहे. त्याच्यामध्ये आमचं त्यांच्याबरोबर अलायन्स आहे ते बरोबर आहे, पण का माझ्या मागे जी काय दोन पाच दहा पंचवीस पन पन्नास मतदान असेल त्या लोकांना मी शंभर टक्के आवाहन करेन की तुम्ही मंत्रिमंडळामध्ये ज्या पद्धतीने जेवढे जिल्हाधिकारी आहेत, प्रांताधिकारी आहेत, तहसीलदार आहेत, मुख्याधिकारी आहेत, उपजिल्हाधिकारी सामान्य प्रशासन आहे, जिल्हा प्रशासकीय अधिकारी आहेत, रायगड जिल्ह्याचे आत्तापर्यंत जे मध्ये अडथळा कोण आणते आणि त्याचीच इन्व्हेस्टिगेशन मी मागतो ना, मी गैर काय करतो. त्यामुळे ही माझ्या मी माझ्या वैयक्तिक भूमिकेपर्यंत आलेले त्याच्या कार्यकर्ता काय येतो. आणि मी आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेताना मी कुठल्याही नेत्याला या संदर्भात सांगितलं नाही की मी पत्रकार परिषद घेतो. मला आज जे सत्य वाटतंय, पक्षाचं जे ब्रीदवाक्य आहे की आधी भूमीची जागा निघाली नाही तर तो प्रशासनाचा वैयक्तिक भाग असेल, त्याच्यात आपण इन्व्हेस्टिगेशन लावू, आपण ज्युडिशियल प्रोसेस त्याच्यामध्ये फॉलो करू. पण राजकीय उद्देशाने कुठेतरी चालले किंवा त्यांना बदनाम करण्यासाठी चालले, त्यामुळे मला आज आज या मॅटरचं मेरिट मला लक्षात येतं की आणि आव्हान जी मोठा आणि प्राबल्यवादी पक्ष या मतदारसंघात आहे, त्यामुळे मला त्यांना आव्हान देण्यासाठी काही करण्याचं नाही. एवढंच.
आपण म्हणजे इतर कोणी वक्तव्य त्या सर्वांच्या वतीने आपल्याला मागणी करतो.
मी परत सांगतो की त्याच्यावरती मी एक वाक्य वा वापरलं होतं ग्रुपवरती की कोणी या गाण्याचा कुठलाही माझा हेतू नाही. मी क्लिअरली तुम्हाला सांगतो की आज ज्या ही जेवढं शक्तिस्थानं आहे, शक्ती प्राबल्य ज्यांचं आहे, दोन दोन मर्डर झाले असते ॲक्सिडेंटच्या, तर कर्जतमध्ये त्याच्या संदर्भामध्ये इलेक्ट्रॉनिक माध्यमं आजपर्यंत
तिथे तुम्ही दुधाचा व्यवहार असले किंवा लहान बाळाचं ती.
त्या ठिकाणी मला माझ्या माहिती ठेवण्यामागे ती जागांचं काहीतरी पूर्वी तिथे टेम्पोसाठी ती जागा होती आणि ज्या वेळेला नदीपात्राचं रुंदीकरण करण्यात आलं, सुरेश भाऊ आता पांडुरंगाला इथं कुठं बोल लागू नयेत, आपली काय त्यावेळेला आपण फार सूक्ष्म आहोत, पांडुरंगच त्याचा समाजात त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो. आणि तर पूर्व पश्चिम जर ती मूर्ती बसवली असती तर त्याच्या संदर्भामध्ये ती वाऱ्याने कदाचित डॅमेज होऊ शकलेली असती. दुसरी बाबतीत आपण शिरू नये आणि शासकीय अधिकाऱ्यांना धर्मामध्ये गोंधळ घालण्याचा कोणी अधिकार दिलेला नाही असं मला वाटतं.
त्यामुळे आज पांडुरंग दहा फुटाची मूर्ती बनवा, तुम्ही पाच फुटाची बनवा, त्या ठिकाणी मंदिरांची प्रतिकृती बनवली असती एक प्रतिकात्मक. त्या ठिकाणी ज्या वेळेला धर्म येतो त्यावेळेला धार्मिक भावना दुखवण्याचा प्रकार होतो. त्यामुळे शासनाची जबाबदारी आपली आहे, ती पब्लिक प्रॉपर्टी आहे, ती जपण्याची जबाबदारी आपली आहे. उद्या जर पांडुरंगाच्या मूर्तीला काय झालं तर आपलं करावं असं मी आत्तापर्यंत म्हणत नाही आणि म्हणणारही नाही. कारण एकदा प्रकल्प उभा राहिला, फक्त जर भविष्यात जर काही नुकसान झालं तर या संदर्भात त्याची करावी असं मी तक्रार दाखल केली. बोला.
त्याच्यामध्ये खरे दोषी नगर परिषद आहे की जिल्हाधिकारी आहे? तुमचं मत काय वाटतं?
याच नदी पात्रात
त्याच्यामध्ये एक आणखी गोष्ट की आपण याच्या पूर्वी नमूद केलेलं होतं, वेगळ्या प्रकारची दृष्टी महत्व वाढवण्यासाठी केलेलं का, काय वाटतं, काय
म्हणूनच केलं. अहो शंभर टक्के तसंच वाटत आहे. पण याच्या या मुख्याधिकाऱ्यांना विविध भ्रष्टाचार आणि आता आपण त्यांना ते दोषी सापडले, टेंडर काढले, सगळ्यावर कारवाई करत नाही आणि त्यांनी या या अशा बेकायदेशीर गोष्टी तुम्हाला करून दिल्या, म्हणूनच त्याला व्हेरिफिकेशन करावं. त्यामुळे ही सगळी मिली भगत आहे आणि या संदर्भामध्ये कारवाई करण्यासाठी टाळाटाळ होते. याच्या संदर्भात सुद्धा कारवाई नाही झाली. तर एकवीस दोन हजार एकवीस साली सुनावणी होती आर डी सी माझ्यावरती नाहीत, माझ्या पक्षातल्या काही वरिष्ठ नागरिकांना मी सांगितलं. पण त्यावेळेला राज्यामध्ये सरकार बदली होण्याची शक्यता होती, झाला होता. आणि माझे मित्र किरण ठाकरे हे या प्रकरणातले साक्षीदार आहेत, त्यांनी मला त्या हल्ल्यापासून वाचवलं. ज्याच्यावरती फायरिंगचे गुन्हे आहेत असा एक आरोपी मला मारहाण करण्यात आला होता. त्याच्यानंतर मी माहिती घेतली, चक्र वाढत राहणार. समोरचा माणूस काय करतोय की तुम्हाला झुंजवतोय, भांडणं लावतोय. गेल्या पाच वर्षामध्ये कर्जतमध्ये हेच चित्र आहे की तुम्हाला झुंजवलं जातं, दोन्ही अधिकाऱ्यांचा वापर होत राहतो. हे माझं ऑब्झर्वेशन आहे. आणि तुम्हाला जर ह्याच्या संदर्भामध्ये जर काही चूक वाटली तर आत्तापर्यंत कर्जत त्रस्त झालेले अधिकारी आहेत त्यांच्या स्टेशन डायऱ्या तुम्ही व्हेरीफाय करा. त्यांनी स्टेशन डायऱ्यांमध्ये डायरेक्ट नमूद केलेले की माझ्यावरती राजकीय दबाव आलेला आहे. असं कधी झालेलं नव्हतं. सुरेश भाऊ लाडका यांच्या काळात झालं होतं का? देवेंद्र साठे यांच्या काळात झालं होतं? त्या प्रकारची कारवाई एस पींकडनं होत नाही. तुम्ही कळवायला पाहिजे होतं विधानसभा अध्यक्षांना, तुम्ही राज्यपालांना कळवायला पाहिजे होतं, तुम्ही गृह मंत्रालयाला इंटेलिजन्स रिपोर्ट द्यायला पाहिजे होता की अशा पद्धतीचा आमच्यावरती दबाव टाकला जात आहे. ते ऑनलाईन सापडतात, मी नाही बोलू शकत, हे तुम्ही कोणीही पोलिसांकडनं माहिती करून घेऊ शकता. आणि एवढं गंभीर असून एक एक कल्पना नाही करू शकत. दोन दोन मर्डर्स, दोन दोन त्याच्या संदर्भामध्ये ॲक्सिडेंटच्या बाबत इन्व्हेस्टिगेशन होत नाही, पोलीस मनमानींनी वाग, याची जबाबदारी कोण घेणार आहे? आणि हे भयानक आहे, हे आतापर्यंत या आणि त्याच्यामध्ये राजकीय पक्ष स्ट्रेस घेतो. त्या क्लायंटचं कर्तव्य आपल्याला परत करायचं असतं, वैयक्तिक जीवन असतं आणि आर्थिक मर्यादा पडतात.
त्यामुळे मी हा फक्त या क्राईमच्या विषयावरच आज बोलतोय, भविष्यात मला अजून बोलायचं आहे.
जबाबदार पदाधिकारी आहेत असं तुम्ही सांगितलं की मी पक्षाच्या वरिष्ठ कुठल्याही नेत्याची याबाबत मदत घेतलेली नाही. सध्या जर बघितलं सत्तेत आपला पक्ष आहे, नेते आहेत आपल्या पक्षाचे, त्यांची भेट घेणार आहात का किंवा त्यांच्या कानावर हा जो प्रकार आहे तो घालणार आहे?
मी या बाबतीत नमूद करतो, मी एखादा पण त्यांच्याही राजकीय अडचणी असतात. राजकारणामध्ये तुम्ही असताना तुम्हाला तेवढी मॅच्युअर दाखवलं. आजपर्यंत राज्यामध्ये असं कोणी केलेलं नव्हतं. अधिकारी कुठल्या माइंडचे असतात, कुठल्या राजकीय पक्षाशी संदर्भात असतात, तर त्याच्यावरती काउंटर करताना गटामध्ये आणि भारतीय जनता पक्षामध्ये संघर्ष आहे है ना.
विठ्ठल मूर्तीच्या प्रकरणामध्ये आपण आतापर्यंत कुठे कुठे
विषय आपण उचलतो त्यावेळेला त्याच्यामध्ये जर आपल्यावर सुद्धा कारवाई होऊ शकते याची मी दक्षता घेतो. त्यामुळे ह्याची इन्व्हेस्टिगेशन त्यामध्ये फेरफारचं वर्णन आहे आणि जागा स्मशानभूमीची आहे, तिथली जागा वीस मीटर तुम्ही काय करू शकत नाही. मग हा प्रकल्प ही जी पांडुरंग
मी ते उद्घाटन होण्यापूर्वी का नाही बघत?
मी मगाशी खुलासा केला की याची कागदपत्र
काही ठेकेदाराचं त्यावेळेस सरकारने केलं नाही.
नाव सांगा.
त्यानंतर अडीच वर्षानंतर सरकार बदली झालं.
ज्या वेळेला माझ्यावर आला आणि माझी एन्जिओग्राफी झाली, मला असं वाटत होतं की माझं वजन खूप जास्ती होतं आणि त्याच्यात लहान मुलांसाठी करावं. तिथल्या अनधिकृत बांधकामाच्या उद्घाटनाला आमदार जातात. ज्या दिवशी रजिस्ट्रेशन झालं, आता ती जागा ऑक्युपन्सी टू रिजेक्ट झाला, एक गुन्हा अनधिकृत बांधकामाचा नोंदवला गेला. सांगितलं की तुमचं जर खरं आहे तर तुम्ही कोर्टात जा, मग तुम्ही तुम्हाला तुम्हाला काय पगार दिला. राजरोसप्रमाणे गव्हर्नमेंटचं मैदान लँड जिम्नॅशियमचं आहे आणि गाळे चालू आहेत की त्यांच्यावरती दबाव आहे, एवढा दबाव. आज तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही चौकशा करा की या ठिकाणी कुठले अधिकारी पोस्टिंग घेत आहेत का, इतकी दहशत. हा जिव्हाळ्याचा विषय आहे, याच्या संदर्भात लोकांची, नागरिकांची, शासनाची कुठेतरी फसवणूक झाली ती लोकांसमोर आली पाहिजे आणि भविष्यात अशा कुठल्या गोष्टी घेऊ नये.